श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूज चॅनल आपण पाहत आहात. श्री भक्तिरूप महाराष्ट्र न्यूजवरील घडामोडीतील बातम्या.
मुख्यमंत्री आदरणीय श्री उद्धवजी ठाकरे साहेब यांचं व्यासपीठावर आगमन झालेलं आहे. सर्व महाविकास आघाडी आणि शिवसेना सोलापूरच्या वतीनं आपलं आम्ही मनपूर्वक सहर्ष स्वागत करतोय. सन्माननीय साहेबांना स्थानापन्न व्यासपीठावर उपस्थित असलेले मान्यवर शिवसेना उद्धव
मोदी साहेब, तुमचा बाप आलेला आहे इथं आणि ते तुम्हाला सरळ केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. मतदान करा, संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा झाली पाहिजे आणि प्रणिती लोकसभेत गेलं पाहिजे.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट. सर्व मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन वंदन करून आपण आपल्या आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करणार आहोत. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाविकास आघाडी यांच्या वतीनं आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि मंचावर उपस्थित मान्यवरांचा श्री सुशील कुमारजी शिंदे साहेब यांना मी विनंती करते आणि ऐतिहासिक सभेला आपण मार्गदर्शन करावं. कुमारजी शिंदे साहेबांचे विचार आता आपण ऐकणार आहोत. आपण सर्वांनी खाली बसून घ्यावे.
आज प्रचाराकरता म्हणून आलेले आदरणीय उद्धवराव ठाकरेजी, आज उद्धवराव इथं आले. आज मला बाळासाहेबांची आठवण येते. बाळासाहेब दिलेला शब्द कधी खाली पडू देत नव्हते. तसंच उद्धवरावांचं आहे, काही फरक नाही.
महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवार आदरणीय प्रणितीताई सुशील कुमार शिंदे यांना विनंती करते, आपण तमाम मतदारांना आवाहन करावं, आपलं मनोगत व्यक्त.
महाराष्ट्राला मुक्त केलं, त्याच बीजेपीनी उद्धव साहेबांच्या स्वभावाचा फायदा घेतला. रात्रीत सगळे त्यांचे खेळ झाले, सगळं त्यांचं रात्रीतच होतं, तुम्हाला माहिती आहे. सोलापूरकरांना काय दिलं? 15 लाखाचं ते अमिष. आज कळलं की ते एक खोटं होतं. खोटं खोटं बोलणं तर त्यांची परंपरा आहे, वरपासून खालपर्यंत. सकाळी पण बोलले, खोटं बोलून गेले. अमिषावर तुम्ही त्यांना बहुमत देऊन निवडून आणलं. तुम्ही त्या उमेदवाराला ओळखत पण नव्हता, काम पण नव्हतं, अनुभव नव्हता, तरी किती मोठ्या मनाचे सगळे शिवसैनिक आणि सर्व सोलापूरकर की तुम्ही त्यांना निवडून आणलं. कसं म्हणजे त्यांचे नेते असे धमकी देत आहेत, मोठे मोठे नेते. अहो महाराष्ट्रात धमकी काय देत बसलायत? आणि सोलापूरची एकी बिघडवली ना तर खबरदार, हे चार हुतात्मांचं शहर आहे, कोणी बाहेरचं येऊन आमची एकी नाही बिघडू शकत. धर्म, जात पात ह्याच्या पुढे ह्यांना काही सुचत नाही.
प्रणिती, तुझी 4 जूनची तयारी जोरात आहे. तुम्ही सगळे जय्यत तयारीने चालाय. त्यावेळेला मी कोणासाठी आलो होतो तुम्हाला माहिती आहे, आणि आज जे आलो ते त्यांना गाडा म्हणून सांगायला आलेलो आहे. शिंदे साहेब, आपण बाळासाहेबांच्या
महाराष्ट्र राज्य जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं मी प्रभाकर भैया देशमुख, सोलापूर जिल्ह्यातल्या तमाम कष्टकरी शेतकरी, कामगार, दीनदलितांच्या वतीनं.
राष्ट्रगीताने या.